बावीसपासून आम्ही पत्रावर करतो महानगरपालिका अधिकाऱ्यांना, आयुक्तांना, शहर अभियंत्यांना वारंवार पत्र देऊन सुद्धा या ठिकाणी काम होत नाही. या ठिकाणी पब्लिक आपला ब्रिज ब्रिज उभं राहत नाही आहे, उड्डाणपूल. तरीसुद्धा आम्ही दोन हजार बावीसला बी आम्ही आंदोलन केलेलं, मोर्चा काढलेलं. त्यानंतर आम्ही गेल्या आठ पंधरा दिवसापलीकडे आम्ही रस्ता रस्ता बंधन आंदोलन पण केलेलं आहे. शेवट आठ कधी दोन महिना काम करतात, अजून सहा महिन्यात काम थांबवणार, अजून परत दोन महिने काम चालू करणार, अजून परत सहा महिना थांबवणार. म्हणजे आता असं किती जणांचा ॲक्सिडेंट होतो या ठिकाणी. प्रशासन महानगरपालिका अधिकाऱ्यांना लक्ष देत नाही आहे. आता आमची आई बसलेली आहे, यांच्या मिस्टर, यांचं साठ वयाचं मिस्टर, त्यांचं ऑफ झालं. आता हे करणार काय? म्हणजे महानगरपालिका अधिकारी ह्या सुद्धा बी कळत नाही आहे, यांना विचारात पण सुद्धा नाही आहे. म्हणजे माणसं काही हे आहेत काय, रोज रस्ता रोज कंटिन्यू क्रॉस करताना रोज सकाळी कंटिन्यू हजार पब्लिक इथून क्रॉस होतात. ह्या सुद्धा सुविधा देत नाही आम्हाला. आम्ही आम्ही टॅक्स भरत नाही का महानगरपालिकेला? घरपट्टी टॅक्स भरतो, प्रत्येक जे काही टॅक्स आहेत आम्ही सगळं टॅक्स आम्ही भरतो महानगरपालिका झोपडपट्टीतून, पण आम्हाला सुविधा देत नाही आहे. पण बाजूला ठिकाणी दुसऱ्या गावात झोपडपट्टीमध्ये तिकडे त्या लोकांना विकास म्हणजे गोष्टी भेटतात, पण आम्हाला तुर्भे काय गोष्टी आम्हाला भेटत नाही आहे. कॉन्ट्रॅक्टर अधिकारी ज्या स्थानिक लोक आहेत ते लोक काम अडवणार, त्यांचं काय काय मला असं का टक्क्यावर काय काय लेणं देणं का मला आम्हाला काय तो कल्पना नाही आहे. पण दोन हजार बावीसला वर्क ऑर्डर काढलं होतं, दोन हजार तेवीसला काम संपन्न तारीख दिलं होतं दोन दोन हजार तेवीस ऑक्टोंबरला. आज दोन हजार चोवीस, आज दोन हजार पंचवीस उद्या त्याला, आज पंधरा दिवस आलं तर दोन हजार पंचवीस. म्हणजे हे काम ब्रिज म्हणजे तीन तीन चार चार वर्ष लागतं या लोकांना. जोपर्यंत आमच्या मागण्या ह्या पुरं होत नाही आहे तोपर्यंत आमचं उपोषण असं चालू असणार. जोपर्यंत अधिकाऱ्यांना लक्ष देत नसेल तर लक्ष देत नसेल तो आमचं उपोषण चालू असणार.